Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, काल स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या खटल्याची पहिली सुनावणी झाली, पार पडली. आता या सुनावणीमध्ये खूप गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच तुमच्यापर्यंत जशा आहेत तशा पोहोचवण्यासाठी आम्ही आलेलो. या सुनावणीमध्ये खटल्यातल्या सगळ्या आरोपींना न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं, एक्सेप्ट walmik karad. मात्र न्यायालयामध्ये उपस्थित न राहता सुद्धा तो या सुनावणीमध्ये सामील होता. कसा? तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे. आता walmik karad यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टामध्ये सादर करण्यात आलं. यामागचं कारण नेमकं काय आहे हे कळू शकलेलं नाही. मात्र अंदाज असा लावला जातोय की कदाचित काही हल्ला होण्याची शक्यता किंवा यांना न्यायालयामध्ये नेत असताना, आणत असताना घातपात होण्याची शक्यता, असे बरेच कारण असू शकतात आणि म्हणून walmik karad यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ओळख परेड करण्यात आली. खरं तर कालची जी सुनावणी होती ती सुनावणी फिर्यादी आरोपी यांची ओळख परेड यासाठी होती. आता यामध्ये walmik karad यांना तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच सादर करण्यात आलेलं होतं. मात्र अनेक जण सोशल मीडियावर एक मुद्दा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चेत घेत आहेत, तो म्हणजे या पहिल्याच सुनावणीला विशेष सरकारी वकील जे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या खटल्यामध्ये देशमुख कुटुंबाकडून जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्या बाजूने लढत आहे, उज्ज्वल निकम हे पहिल्याच सुनावणीला गैरहजर होते. तरी सुद्धा सुनावणी झाली, कारण त्यांचे सहकारी वकील, त्यांचे ज्युनियर जे होते त्यांनी कालच्या सुनावणीमध्ये सरकारी पक्षाची बाजू मांडलेली आहे. आता कालच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय झालेलं आहे, तर या सगळ्या आरोपींची ओळख परेड झालेली आहे. या आरोपींना विचारण्यात आलं की तुम्हाला वकील देण्यात आलेला आहे का? सगळ्यांनी हो असं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर फिर्यादी जे आहे त्या फिर्यादींना विचारण्यात आलेलं आहे की पोलिसांचा जो तपास झालेला आहे त्यावर तुम्हाला काही शंका आहे का? तेव्हा फिर्यादींचं म्हणणं असं होतं, म्हणजे देशमुख कुटुंबाचं, की आम्हाला पोलिसांच्या तपासावर अजिबातच शंका नाहीये. आता ही ओळख परेड चालू असताना न्यायाधीशांनी आरोपींना सांगितलं होतं की तुम्ही तुमचे तुमचे हात वर करायचे तुमचं नाव घेण्यात आल्यानंतर. सगळ्यांनी हात वर केले, मात्र जेव्हा walmik karad यांचं नाव घेण्यात आलं तेव्हा walmik karad यांनी हात वर केला नाही, तर दोन्ही हात वर करून त्यांनी चक्क असा नमस्कार केलाय. आता walmik karad यांच्या वकिलांची एक बातमी आलेली आहे की walmik karad यांनी यांचा वकीलही बदललेला आहे. आता एक दुसरेच वकील त्यांनी अपॉइंट केलेले आहेत या केसमध्ये स्वतःची बाजू मांडण्यासाठी. अनेक जण हा प्रश्न करतात की अशा गुन्हेगारांचं वकीलपत्र कसं काय घ्यावं वाटतं बा आपल्याकडच्या वकिलांना? तो त्यांचा पेशा आहे, त्यांचा पेशा आहे. अजमल कसाब यानं धडधडीतपणे कसे आपले लोक मारले याचे व्हिडिओज आपण बघितलेले आहेत, मात्र तरी सुद्धा त्याची बाजू न्यायालयासमोर मांडण्यासाठी त्याला देखील वकील आपल्या देशाकडून देण्यात आलेला होता, आपल्या शासनाकडून, सरकारकडून. आरोपी मग तो कोणताही असो, त्याची बाजू कोर्टात मांडायची आहे म्हणून त्याला वकील देण्यात येतो. त्याचं कारण असं आहे की कायदेशीर बाबीनुसारच कोर्ट चालत असतं ना. तर ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत या काय तुमच्या आमच्यासारख्या माहीत नसतात, त्यामुळे प्रत्येकाची बाजू हा वकीलच मांडणार ना तिथे. आता अर्थात उज्ज्वल निकम या सुनावणीला उपस्थित नव्हते, यामुळे उज्ज्वल निकम यांच्यावर सुद्धा टीका व्हायला लागलेली आहे की जर तुमच्याकडे वेळच नाही आहे तर मग तुम्ही केस घेतलीच कशाला, तुम्हाला काय सेटिंग्स करायच्या आहेत का? मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे की उज्ज्वल निकम यांना ठाऊक होतं की काल कोर्टामध्ये नेमकं काय घडणार होतं, म्हणजे या पहिल्या सुनावणीमध्ये. तर पहिल्या सुनावणीमध्ये कधीच लगेच खटल्याला सुरुवात होत नसते. खटल्याला इन the sense की वाद प्रतिवादाला नाही होत. पहिल्या सुनावणीमध्ये हेच होतं जे काल घडलं. फिर्यादींशी न्यायाधीशांचं संभाषण आणि आरोपींची ओळख परेड या दोन अत्यंत महत्वाच्या बाबी असतात, त्या काल पार पडलेल्या आहेत. आणि आता न्यायालयाने या खटल्याची दुसरी सुनावणी ही याच महिन्याच्या शेवटी ठेवलेली आहे.
जेमतेम 12-13 दिवसांनी आता परत एकदा दुसरी सुनावणी होणार. आता या सुनावणीला सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होणार आहे का, यावर प्रश्नचिन्हच आहे. मात्र आता दुसऱ्या सुनावणीपासून या खटल्यातल्या अनेक बाबी आता समोर येतील. आता आणखी मोठे मोठे खुलासे होत राहणार आहेत. मात्र आपल्याकडे एक विचित्र प्रकारमध्ये घडला. पोलिसांनी जो तपास केलेला आहे, जे आरोपपत्र दाखल केलेलं आहे, त्या आरोपपत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे walmik karad यांचा उल्लेख या घटनेचे मास्टर माइंड असा केलेला आहे आणि त्यांना आरोपी क्रमांक 1 बनवण्यात आलेला आहे. walmik karad यांनी या अगोदर देखील अनेकदा आवादा कंपनीकडे खंडणी मागितल्याचे पुरावे पोलिसांना मिळालेले आहेत. तरी देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत होता मध्यंतरी. कुठला? तर walmik karad यांच्या अटकेच्या निषेधार्थ त्यांचे काही समर्थक हे आंदोलन करत होते. आंदोलन करत असताना तिथल्या काही बायकांच्या अंगात देखील आलं अचानकच. त्यानंतर walmik karad यांची आजी समोर आली आणि आजी असं म्हणायला लागली, तिथे माझं पोरगं आहे, त्याला सोडायचं, त्यानं काही केलेलं नाहीये. आता अर्थात त्या आजींना कदाचित माहीत नसावं की त्यांचा नातू काय काय उद्योग करत होता किंवा त्यांनी काय काय केलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे भोळेभाबडेपणामध्ये ती आजी कदाचित बोलून गेली असेल. आपण त्यांच्या वयाचा देखील विचार करूया, त्यांच्या ममत्वाचा थोडासा विचार करूया आणि त्या विषयावर नको बोलूया. पण हे जे बाकी जे आहे, जे walmik karad यांच्या समर्थनार्थ उपोषणाला बसले, आंदोलनाला बसले, ही काय पद्धत आहे? ही कुठली प्रथा आपण सुरू करतोय या राज्यामध्ये? गुन्हेगारांचं असं समर्थन नाही होऊ शकत. ठीक आहे ना, walmik karad यांच्या बाबतीमध्ये आता कोर्ट जो काही निर्णय देईल त्यानंतर तुम्ही समोर या ना तुमचं मत व्यक्त करायला, तोपर्यंत तर संयम ठेवा ना थोडा. दोन्हीकडच्या लोकांना आमची ही विनंती आहे, थोडा संयम असू द्या. खटला सुरू झालेला आहे आता, आता हे प्रकरण थांबत नसतं. आता सगळ्या तांत्रिक गोष्टी, कायदेशीर बाबी सगळ्या तपासल्या जाणार आहेत. आणखी काही खुलासे ह्या खटल्यामध्ये आपल्याला ह्या प्रकरणाचे ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे आता कायदेशीर पद्धतीनेच हे प्रकरण पुढे जायला पाहिजे. यामध्ये आता राजकारण होता कामा नये. manoj jarange जे म्हणतात ना की मुद्दाम देवेंद्र फडणवीस असं करतायत, देवेंद्र फडणवीस मुद्दाम ते करताय, अहो या देवेंद्र फडणवीसांनीच आदेश दिलेले आहेत म्हणून 90 दिवसामध्ये खटला सुरू सुद्धा झालेला आहे.
नाहीतर असे अनेक खटले आहेत जे अजून सुरूच झालेले नाही आहेत. खोटं वाटत असेल जरांगेंना तर जरांगेंनी एकदा कोर्टात चक्कर मारावी. जरांगे यांच्यावरच एक खटला आहे ना, तर पुण्याच्या नाट्यनीरमध्ये पैसे फसवले, बुडवलेले 30 लाख रुपये, चालूच आहे ते प्रकरण अजून. झालं का त्याच्यात काही? मग आता असं आम्ही म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस मुद्दाम वाचवायले जरांगेंना? त्याच्यामुळे आपण आरोप करत असताना नेमके कोणावर आरोप करतोय, का करतोय, कशाबद्दल करतोय हे जरा तपासून बघणं खूप गरजेचं असतं. मात्र प्रसिद्धीमध्ये राहण्यासाठी आणि चर्चेत राहण्यासाठी जरांगे काहीही बोलतात. तिकडे संजय राऊत आणि इकडे बीडमध्ये आता manoj jarange, दोघेही एकमेकांचे भाऊ शोभायला लागलेले आहेत. कारण दोघेही मुद्दा काहीही असला तरी देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करतात. असो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराचे उपक्रम सुरू झालेले आहेत ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या शालेय शिक्षणाचा खर्च याचा भाग उचलण्यासाठी, महिलांसाठी, आपल्या भगिनींसाठी, आपल्या तरुण बांधवांसाठी, रोजगारासाठी सगळे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. आणि हे अजून मोठे करण्यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. म्हणूनच विनंती आहे, Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला हे सगळे उपक्रम धडाडीने राबवता येतील. प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी 8855 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सदस्य नोंदणी आणि परिवाराचे उपक्रम याबद्दलची सविस्तर माहिती पुरवू. नंबर पुन्हा एकदा सांगतो, स्क्रीनवर सुद्धा दाखवण्यात आलेला आहे, 8855099843. प्रपंच परिवार या नावाने हा नंबर सेव्ह करा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.